नमस्कार, मी रूपा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आपले जे फायनान्स मिनिस्टर आहे श्रीमती सीतारामन यांनी इम्पोर्ट ड्युटी आहे गोल्ड किंवा सिल्वरची, तर ती रेड्यूस केली आहे फिफ्टीन पर्सेंट, म्हणजे पंधरा टक्क्यांपासून सहा टक्क्यांपर्यंत. त्याच्यामुळे सोन्याचा भाव कमी झालाय. छान संधी आहे सोनं खरेदी करण्याची, तर तुम्ही नक्की खरेदी करा. आज तारीख आहे दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस, तर आजचा बावीस कॅरेटचा भाव आहे सहासष्ट हजार शंभर. तर तुम्ही शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा आणि खरेदी करा. आणि दुसरी गोष्ट अशी मला सांगायची आहे की सोन्याची भिशी आहे शॉपमध्ये, म्हणजे हजार, दोन हजार, पाच हजार तुमच्या आवडीनुसार, तुमच्या बजेटनुसार तुम्ही सोन्याची भिशी लावू शकता. तुम्हाला अकरा महिने भरायची आहे आणि बाराव्या महिन्यानंतर तुम्ही डायरेक्टली खरेदी करू शकता. आणि या भिशीवर तुम्हाला झिरो मेकिंग चार्जेस असणार आहे, म्हणजे तुम्ही जो पण दागिने खरेदी करणार, तुमची जितकी अमाऊंट जमा झाली असेल त्याच्यावर तुम्हाला घडणावळ लागणार नाही. तर तुम्ही शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा, भिशी जॉईन करा. नवीन कलेक्शन आले तर ते पण बघण्यासाठी नक्की या. आजच्या व्हिडिओमध्ये मी वाट्या, टेम्पलच्या वाट्या असतील किंवा पेंडंट आहेत तर त्या मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्हाला माझ्या चॅनलवर अजून कोणतं नवीन कलेक्शन बघायला आवडेल ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये नक्की लिहा. आतापर्यंत आपण भरपूर व्हिडिओ बघितले ज्याच्यामध्ये आपण छोटे असतील किंवा मोठे मंगळसूत्र बघितले, तर आज आपण पेंडंट किंवा वाट्या बघणार आहोत. त्यातले काही दाखवते तुम्हाला. हे बघा, या फार सुंदर वाट्या आहेत. टेम्पलचे एकदम सुंदर कलेक्शन आहे, किती सुबक डिझाईन आहे बघा. सर, यांना मेकिंग चार्जेस किती आहे?
टेम्पलला चौदा टक्के मेकिंग असतं.
अच्छा, चौदा टक्के मेकिंग चार्जेस आहेत, पण आपल्या चॅनल थ्रू येणाऱ्या लोकांना डिस्काउंट पण आहे. आणि मी भिशीची जी योजना सांगितली त्याच्यामध्ये तुम्ही झिरो मेकिंग चार्जेस देता, म्हणजे कोणतेही मेकिंग चार्जेस न देता तुम्ही खरेदी करू शकता. हे किती सुंदर वाटत बघा, खूप सुंदर आहे, छान सुंदर डिझाईन आहे. आणि इथे बघा, इथे H U I D number असतो आणि वॉलमार्क पण असतं शॉपचं. खूप सुंदर डिझाईन आहे बघा. मी सिलेक्टेड दाखवते तुम्हाला वाट्या, खूप सुंदर सुंदर डिझाईन आहे बघा. हे बघा, हे पण फार सुंदर आहे. तर आजची तारीख आहे दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजचा बावीस कॅरेटचा सोन्याचा भाव आहे सहासष्ट हजार शंभर. हे बघा, ह्या पण फार सुंदर आहे बघा. तर ह्या आहेत दोन तोळ्यांमध्ये बघा. ह्या कितीपर्यंत बसतील सर? सुंदर आहे बघा. आणि एकदम चांदबाली पॅटर्न म्हणतो ना आपण, ह्याच्यावर इयरिंग्स पण आपण मॅचिंग घेऊ शकतो. चांदबाली पॅटर्न मध्ये खूप सुंदर आहे बघा.
मस्त,
एक साधारण दीड लाखापर्यंत जाते.
दीड लाखापर्यंत जाते बघा, खूप सुंदर डिझाईन. आता हे बघा, ह्याचा शेप एकदम वेगळा आहे, स्क्वेअर मध्ये, खूप सुंदर आहे बघा, मस्त एकदम. टेम्पल मध्ये ना शॉप मध्ये खूप भरपूर तुम्हाला बघायला मिळतील नवीन वाट्यांचं कलेक्शन, खूप सुंदर सुंदर आहे बघा. आता ह्या आहेत बघा, ह्या पण दोन तोळ्याच्या आहेत, ह्या पण दीड लाखांपर्यंत बसतील तुम्हाला. आणि आपल्या व्ह्युअर्सला तुम्ही जर डायरेक्टली परचेस केलं म्हणजे विदाऊट बीसी तर तुम्हाला मेकिंग चार्जेस आहेत, पण डिस्काउंट पण दिलं जाईल. खूप सुंदर आहे बघा डिझाईन. आणि ह्याच्यामध्ये जे पिंक कलरचे स्टोन्स असतात त्याच्यामुळे ते अजून खूप सुंदर दिसतात. आणि शॉपमध्ये कॅटलॉग फोटोज आहे, त्याच्यानुसार तुम्हाला कस्टमाइज पण करून दिले जाईल. वाव, हे बघा कसे मस्त आहेत ओव्हल शेप मध्ये, खूप सुंदर आहे बघा. त्यांचं बारीक फिनिशिंग वर्क बघा तुम्ही किती छान आहे, अप्रतिम डिझाईन आहे. आता ह्या ज्या आहेत ह्या पण आहेत बघा दोन तोळ्यांमध्ये, खूप छान आहे. ह्या पण दीड लाखांपर्यंत बसतील. म्हणजे वाट्या जनरली एक तोळ्यांपासून चालू होतात, म्हणजे थोडं मोठे जरा आताच्या, हा आपण ह्या ज्या बघतोय त्याच्यामध्ये हे पण छान आहे बघा टेम्पल, खूप सुंदर.
मीडियम साईजमध्ये.
हे पण हे आहे बघा तेरा ग्रॅम मध्ये, म्हणजे फक्त सव्वा एक तोळ्यामध्ये तुम्हाला अशा सुंदर वाट्या घेता येतील. ह्या एक लाखापर्यंत बसतील अंदाजे पण.
हां,
खूप सुंदर आहे, छान आहे बघा. आता वाव, ह्या तर खूप मस्त आहे बघा, अशी मोराची डिझाईन असल्यासारख्या आहे थोड्या.
नवीन डिझाईन आलेले, मस्त डिझाईन.
हो ना, खूपच छान आहे, सुंदर एकदम.
हो,
हे बघा ह्या दीड तोळ्यामध्ये. आता मी जनरली आठ दिवसाला किंवा पंधरा दिवसाला शूट करत असते, तर मला पण नवीन पूर्ण वाट्यांचं कलेक्शन नवीन बघायला मिळते. आणि आता सोन्याचा भाव कमी झाल्यामुळे लोकांनी प्रचंड खरेदी केलेली आहे शॉपमधून. नवीन स्टॉक तरी पण आलेला आहे, तुम्ही पण खरेदी या, तोपर्यंत अर्धा स्टॉक विकला जाईल. खूप सुंदर आहे बघा, मोराच्या डिझाईनचं वर्क खूप सुंदर आणि एकदम फाईन वाटतं. या दीड तोळ्यांपर्यंत बसतील.
दीड तोळ्यांच्याच आहेत त्या.
हा, दीड तोळ्यांच्या आहेत. कितीपर्यंत बसतील सर या?
दीड तोळ्यांच्या साधारण बघा
खूप सुंदर डिझाईन आहे आणि वेगळे, म्हणजे तुमच्याकडे जर गोल वाटायचं असेल तुम्ही हटके डिझाईन मध्ये घेऊ.
एक लाख सोळा हजारपर्यंत जाते दीड तोळ्याची विथ मेकिंग जी एस टी.
वाव, खूप छान. ओ बघा, एक लाख सोळा हजार पर्यंत खूप छान बसतील, खूप छान आहे. आणि हे बघा, हे तर एकदम मस्त आहे. काळ्या पोतमध्ये तुम्ही घेऊ शकता. ज्या मराठी सिरियल असतात त्या मराठी सिरियल मध्ये असे बघायला मिळतात नकलीमध्ये, पण आपण ओरिजिनल गोल्ड मध्ये पण असं घेऊ शकतो बघा. तर इथे मध्ये छोटे छोटे मणी, बाहेर जाताना त्यांची साईज वाढते मण्याची. खूप सुंदर, छान आहे बघा. तर हे पण आहे अं, सव्वा दोन तोळ्यांचं.
हे कितीपर्यंत बसेल सर? खूप छान आहे बघा,
ती एक साठ पर्यंत जाते, एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजारापर्यंत जाईल बघा. खूप सुंदर. अशा वाटा असतील पण मे बी युट्यूब चॅनलच्या व्ह्युअर्स कडे दीड तोळ्याच्या, तर या या पण जातील बघा तुम्हाला एक लाख सोळा हजारांपर्यंत वगैरे जातील. सुंदर आहे ते. आणि हे जे खाली लोलक आहेत ना ते असे पूर्ण भरीव आहेत, ते अजून सुंदर आणि एनहान्स होते बघा डिझाईन, सुंदर वाटतं बघा.
आता ह्याची डिझाईन बघा मॅडम, थोडंसं वेगळं काहीतरी केलेलं आहे.
Wow,
Red stone plus American diamond त्याच्यामध्ये टाकले आहेत, व्हाईट स्टोन.
हो बघा अमेरिकन डायमंड्स आहेत बघा, खूप सुंदर वाटतंय ते. आणि पिंक कलरचे आहे.
अँटिक अँटिकचा लुक त्याला दिलेला आहे.
हो, म्हणजे ज्यांना कम्प्लीट अँटिक नाही घ्यायचे ते टेम्पल प्लस अँटिक असं फॅन्सी थोडंसं घेऊ शकतात. खूप मस्त वाटतं बघा. आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या कलरचे स्टोन हवे असतील तर मिळतील ना बसून?
हां, आपण ॲड करू शकतो, कस्टमाइज करू शकतो त्याच्यामध्ये.
हो, छान आहे बघा. आणि ह्याला पण मेकिंग चार्जेस सेमच राहणार?
सेम सेम चौदा टक्के मेकिंग आहे.
सेम. अच्छा, तर ह्या बघा, ह्या आहेत जवळजवळ सव्वा एक तोळ्याच्या. खूप सुंदर आहे बघा, ह्या एक लाखापर्यंत बसतील. छान आहे बघा, सुंदर डिझाईन. वाव, हे बघा किती सुंदर आहे, एकदम सुंदर, मस्त बघा. तुमची डिझाईन तर एकदम सुरेख आणि सुबक आहे, सुंदर डिझाईन आहे. तर ह्या आहेत जवळजवळ, ह्या पण सव्वा एक तोळ्याच्या आहेत, मस्त वाटतात. रेट जवळपास तुम्हाला हे सर्व ज्या दाखवते ना मी इथे ज्या वाट्या, त्या सर्व दीड पावणे दोन लाखांपर्यंत बसणारच आहे. वाव, हे पण किती सुंदर आहे बघा, खूप सुंदर डिझाईन आहे बघा. आणि त्याचं मॅट फिनिशचं सध्या इतकं ट्रेंड आहे की जवळजवळ सगळ्यांकडे असं मॅट फिनिशचं कलेक्शन पाहायला मिळतं आपल्याला. ह्याला मध्ये मध्ये असे छोटे छोटे घुंगूर आहेत, खूप सुंदर. आता ह्या आहेत, ह्या दीड तोळ्याच्या आहेत, म्हणजे ह्या पण तुम्हाला एक लाख सोळा हजार पर्यंत बसतील.
हम्म, साधारण तेवढं जातं.
खूप सुंदर डिझाईन. वाव, ह्यात तर चक्क मोरच आहे बघा, खूप मस्त.
एकदम मस्त डिझाईन आहे.
ह्या सतरा ग्रॅम मध्ये आहे, म्हणजे जवळजवळ पावणे दोन तोळ्याचे. कितीपर्यंत बसतील सर या? खूप सुंदर आहे, मला प्रचंड आवडले.
एक लाख बत्तीस हजार रुपये.
एक लाख बत्तीस हजार. खूप सुंदर आहे बघा. आणि मोरांची जी डिझाईन आहे ना दोन्ही पण, ते एक्झॅक्टली सेम, असं नाही की थोडंफार वेगळा डिफरन्स आहे, एकदम सुंदर आणि सेम डिझाईन आहे दोन्ही, सिमेट्रिकल एकदम खूप सुंदर. आणि हटके, ज्यांना असं वाटतं ना आपल्याकडे आहे त्याच त्याच वाट्यांची डिझाईन घेण्यापेक्षा जर काहीतरी युनिक माझ्याकडे असावं तर त्यांनी नक्की असं काहीतरी घेऊ शकतो. खूप सुंदर वाटतंय बघा. आणि ह्यात तुम्ही जर असं रेड ग्रीन वेगळ्या कलरचे स्टोन्स बसून घेतले तर अजूनच भारी वाटेल, एकदम छान.
वाव, हे पण छान आहे बघा. तर आता ह्याच्यामध्ये मोर आहेत. कॅमेऱ्यात खूप जास्त झूम नाही करू शकत. इथे छोटे छोटे मोर आहेत बघा इथे. खूप सुंदर डिझाईन. आणि वाट्यांची खासियत अशी आहे की एक तोळ्यांपासूनही मोठ्या साईज मध्ये दिसणाऱ्या आणि शिवाय म्हणजे कळून नाही येणार की तुम्हाला एक तोळ्याचे आहे की तीन तोळ्याचे आहे.
लाईट वेटमध्ये येतात. हां,
तर मोठ्या साईज मध्ये पण तुम्हाला वाट्या मस्त छान भेटतील बघा. ह्या फक्त सव्वा हा सव्वा एक तोळ्याच्या वाट्या आहेत बघा.
कमी वजनामध्ये साईज मोठी.
वाटतात कसं कॅमेऱ्यात बघून एकदम मस्त आहेत, म्हणजे लक्षात पण येणार नाही दोन तोळ्याचे आहे की एक तोळ्याचे आहे तसं. खूप मस्त डिझाईन आहे, खूप सुंदर आहे बघा. ह्या एक लाख बत्तीस हजारापर्यंत वगैरे बसतील बघा. छान सुंदर डिझाईन. ह्या बघा, ह्या किती सुंदर आहेत. ह्या बदाम शेप मध्ये आहेत, खूप सुंदर आहे. ह्या तर एक सव्वा तोळ्यातच आहेत बघा. खूप छान. मेकिंग चार्जेस सेम राहतील. इथे घुंगरू आहेत छान. तर तुम्ही इथे असे मोती पण लावून घेऊ शकता किंवा अल्टरनेट मोती, अल्टरनेट गोल्डचे मणी. सुंदर वाटतं बघा. हा, हे बघा, हे फार सुंदर आहे. ऍक्च्युली असे सेम शॉप मध्ये ना कानातले पण आहेत. ऍक्च्युली मी बघितले होते मगाशी शॉप मध्ये एक राऊंड मारता मारता, तर असे सेम तुम्हाला कानातले पण इथे मिळतील बघायला. आणि वाट्यांवर असे फुलांची डिझाईन आपण म्हणू शकतो किंवा लोटस काइंड ऑफ शेप आहे त्यांचा. खूप सुंदर वाटतात बघा. हे आपण सव्वा एक तोळ्याचे आहेत. एक लाख सोळा हजार पर्यंत वगैरे बसतील तुम्हाला आजच्या भावानुसार. खूप सुंदर आहे बघा, एकदम मस्त, खूप मस्त सुंदर वाट आहेत. ह्यांचं वजन बघूयात किती आहे. ह्या पण बघा सव्वा एक तोळ्यापर्यंत आहे. खूप सुंदर आहे बघा. हे बघा, हे एकदम टिपिकल लोटस, एकदम लोटस आहे मध्ये, त्याच्यामध्ये बदाम शेप मध्ये आणि खाली असे लोलक आहे, चेन लोलक. लोलकची फॅशन अजूनही आहे. सव्वा एक तोळ्यामध्ये खूप सुंदर वाटते बघा, छान डिझाईन आहे. या सव्वा एक तोळ्याचे आहे म्हणजे एक लाख म्हणजे असं सोळा हजार पर्यंत वगैरे बसतील आजच्या भावानुसार. छान वाटतं. आता हे ना, हा जो ट्रे आहे पूर्ण, तर हा पेंडंट आहे. मी वाट्या दाखवल्या, आता पेंडंट पण थोडे दाखवते. हे थोडे मोठे साईज आहे, तर मी असा विचार केला की तुम्हाला मोठ्या ह्याच्यामध्ये डिझाईन व्यवस्थित पाहायला मिळेल. ह्याच्यामध्ये तुम्हाला सेम डिझाईन कमी वजनात पण मिळेल, म्हणजे एक तोळ्यामध्ये, दोन तोळ्यामध्ये. आता मी जो हातामध्ये घेतला हा आहे साडेचार तोळ्यांचा. हो, साडेचार तोळ्यांचा. हा कितीपर्यंत बसेल सर?
एकदम मस्त डिझाईन आहे, नवीन आलेली आहे.
आणि घुंगरं बघा किती सुंदर आहे ह्याची, म्हणजे सोन्याची घुंगरं आहे, खूप सुंदर आणि बारीक डिझाईन.
साधारण साडेतीन लाखापर्यंत जातं ते.
अच्छा, पण तुम्हाला कमी वजनाचं डेफिनेटली मिळेल. व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर दिसावं म्हणून मी खूप मोठे मोठे दाखवते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये.
सेम डिझाईन कमी वेटमध्ये बनवून मिळेल.
अच्छा, खूप सुंदर आहे बघा, खूप सुंदर, खूप मस्त डिझाईन आहे. मंगळसूत्र असेल किंवा नेकलेस असेल, तुम्ही भिशीमध्ये आधी फक्त असं पेंडंट घेतलं, नंतर तुम्हाला पट्टी हवी असेल मंगळसूत्राची किंवा नेकलेसची, ती पण तुम्हाला बनवून घेता येईल नंतर. एक एक वस्तू अशी तुम्ही घेऊ शकता. खूप सुंदर डिझाईन. तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, तुम्हाला आवडला ना तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि शॉपमध्ये येऊन दाखवा. आणि चॅनलचं नाव पण सांगा, तुम्हाला मेकिंग चार्जेस वर डिस्काउंट पण दिले होते. हे बघा किती सुंदर आहे बघा, एकदम मस्त, खूप इलिगंट, आपण म्हणतो ना क्लासी आणि इलिगंट वस्तू, खूप मस्त.
येस,
आणि त्याला त्या डिझाईनला अजून एनहान्स केले हे खाली बसवलेले जे मोती आहेत ना त्यांनी, खूप सुंदर आहे. आता ह्याचं वजन पण आहे साडेचार तोळे, तर ह्या आणि ह्या दोघांचा रेट सेमच बसेल, पण तुम्हाला कमी वजनाचं पण बनवून मिळेल. खूप सुंदर आहे बघा. मंगळसूत्रात तर खूप मस्त वाटेल बघा हे, खूप छान. आता हा जो आहे हा याच पॅटर्न मध्ये थोडस वरची जी डिझाईन आहे ती थोडी वेगळी. सर हे हा कितीपर्यंत बसेल? साडेतीन तोळ्यांचा.
हां, साधारण पावणे चार तोळ्याचा आहे तो.
खूप मस्त आहे बघा, तुम्हाला कमी वजनात पण मिळेल.
दोन लाख नव्वद हजार रुपये.
हम्म, दोन लाख नव्वद हजारापर्यंत बसून जाईल. खूप सुंदर डिझाईन, मस्त सुबक डिझाईन. हे बघा, हे पण फार सुंदर आहे. ह्याला जे लोलक आहे त्याचे मण्यांचे लोलक आहे, खूप मस्त वाटतात. म्हणजे जर तुम्ही चार तोळ्याची पोत घेतली तर त्याच्यासाठी हे असं एवढं पेंडंट तुम्ही घेऊ शकता. आता हे आहे सत्तावीस ग्रॅमचं, म्हणजे जवळजवळ पावणे तीन तोळ्यांचं. खूप सुंदर वाटतंय. आणि मेकिंग चार्जेस सेमच आहे चौदा टक्के, पण आपल्या व्ह्युअर्सला डिस्काउंट दिलं जाईल.
मुंबई
तर शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा. छान आहे बघा, मस्त आहे बघा. इथे H U I D number पण आहे आणि हॉलमार्क पण आहे. छान वाटतं, मस्त.
डिझाईन नवीन आलेली आहे
हो, ही नवीन डिझाईन आहे बघा, खूप मस्त वाटतं बघा हे. हे बघा, हो खूप मस्त वाटतं हे.
लटकन टाईपमध्ये.
हे तुम्ही मंगळसूत्राला असेल किंवा नेकलेसला घेऊ शकता. ह्याच्यामध्ये कमी जास्त वजनाचं पण घेऊ शकता तुम्ही. हे फक्त अठ्ठावीस ग्रॅमचं आहे, म्हणजे जवळजवळ पावणे तीन तोळ्यांमध्ये. छान आहे की नाही बघा, खूप सुंदर वाटतं हे. आता मी मागे मागच्या महिन्यामध्ये हे सुनीती ज्वेलर्सचा मॅट फिनिशच्या मंगळसूत्रांचा व्हिडिओ केला होता, तर त्याच्यामध्येच नवीन डिझाईन आली बघा पेंडंटची, खूप मस्त आहे बघा. आणि ह्याचं मॅट फिनिशच्या ह्याचं खासियत काय आहे की हे लाईट वेट पण आहेत, खूप हेवी नाहीये. त्याचे पोत पण तुम्हाला खूप लाईट वेट तीन तोळ्यापर्यंत बसून जाईल. आता हा आहे साडेचार तोळ्याचा, खूप सुंदर आहे बघा. मेकिंग चार्जेस सेमच आहे त्याला. आणि हे जे मध्ये अमेरिकन डायमंड आहेत ना ते किती शाईन करतात बघा, छान वाटते की नाही, एकदम इलिगंट, वेगळं, ज्याला टेम्पलचं नको आहे असं मॅट फिनिश मध्ये घेऊ शकतो. सुंदर वाटतं हे पण. हे बघा, हे पण फार सुंदर आहे, स्क्वेअर मध्ये टेम्पलच डिझाईन. जेव्हा टेम्पल म्हणजे काय असतं, अं, कोणीतरी कमेंट केली होती, टेम्पल म्हणजे जे लोटस डिझाईन असते आणि पानांची डिझाईन असते कळ्यांची, त्याला म्हणतात टेम्पल ज्वेलरी. आणि ज्याचा कलर रेग्युलर गोल्ड पेक्षा असं रेडिश मध्ये दिसतो. तर हे आहे सव्वा दोन तोळ्यांपर्यंत. हे कितीपर्यंत बसेल सर? अमाऊंट किती जाईल याची? खूप सुंदर आहे हे पण. आणि इथे बघा मोरांची डिझाईन आहे. मोरांची डिझाईन फार अं, म्हणजे कॅच करते, असं लांबून बघितलं तरी अशी छान वाटतं, मस्त वाटतं.
एक लाख सत्तर हजार पर्यंत जातात.
ओ वाव, एक लाख सत्तर हजार पर्यंत जाईल. खूप सुंदर. आता ह्याच्यामध्ये बाकीचे जे आहे ते रेग्युलर गोल्ड मधले पेंडंट मी एक दोन दाखवून देते. हा सतरा ग्रॅम पर्यंत आहे बघा. सर याला किती मेकिंग चार्जेस?
याला बारा टक्के मिळतील.
याला बारा टक्के आहे, डिस्काउंट होऊन जाईल. बघा, खूप छान आहे. म्हणजे ह्याला तुम्ही ना चेन काइंड ऑफ पोत घेऊ शकता आणि हे असं अडकवण्यासाठी त्याला हुक आहे. मस्त आहे बघा. सतरा ग्रॅमचं आहे. कितीपर्यंत बसेल सर हे? खूप छान आहे बघा. आणि ह्याला शाईन खूप जास्त आहे हे बघा. आणि असं फिरवलं ना असं चमकतंय बघा.
एक लाख तीस हजार पर्यंत जातात.
वाव, एक लाख तीस हजार पर्यंत तुम्ही असं घेऊ शकता. व्हीसी मध्ये तुम्ही जर दहा हजाराची भिशी लावली तर आरामशीर घेऊ शकता.